नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी, ज्योतिष तारांकित या चॅनेलच्या माध्यमातून आज आपण एप्रिल दोन हजार चोवीस हा महिना कसा जाईल या अंतर्गत पहिली राशी मेष राशी या राशीचं राशीफल पाहणार आहोत. एकंदरीतच हा एप्रिल महिना आर्थिक वर्ष जे आहे चालू होतं त्याचा पहिला महिना. या महिन्यात गुढीपाडवा हा देखील वर्षाचा पहिला सण येतोय. त्याचप्रमाणे ज्या काही लोकसभेच्या निवडणुकीचा कालावधी आहे तत्पूर्वीचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे एकंदरीतच आर्थिक, सामाजिक, राजकीय या क्षेत्रातील व्यक्तींचं देखील आपण राशीफल या संदर्भातून भूमिकेतून पाहणार आहोत. एकंदरीतच आपण मेष राशीच्या व्यक्तींना एप्रिल दोन हजार चोवीस हा महिना कसा येईल या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आत्मविश्वास आणि अभिमान वाटावा यासाठी यासाठी हा महिना अतिशय उत्तम ठरणार आहे. लग्नेश मंगळ ॲक्टिवेट करण्यासाठी मनोबल स्वतःचं अतिशय उत्तम आपल्याला ठेवावं लागणार आहे आणि कर्तृत्व देखील उंचावत नेणे हे आपल्या हाती आहे. काही बाबतीतील ग्रहमान, ग्रह परिस्थिती जी आहे ती आपल्याला आपण स्वतः जी काही गोष्ट सातत्याने करतो त्यास पूरक म्हणून गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात. कोणत्याही गोष्टी आपल्याला कोणतंही कष्ट, साध्य, लक्ष पुढं ठेवून त्या गोष्टी साध्य करायला लागतात. ह्या गोष्टी आपल्याजवळ ती नसेल, इच्छाशक्ती नसेल, आत्मविश्वास नसेल आणि काम करण्याची इच्छा नसेल तर निश्चितच ह्या गोष्टी आपल्याला प्राप्त होणार नाही. जो करेल त्याला प्राप्त होईल. त्यामुळे आपण हाती घ्याल ते तडीस नेऊ यासाठी आपण सर्व बाबी स्वतःच करणं इष्ट ठरणार आहे. एकंदरीतच पैसा आणि धनसंपत्ती या दोन प्रकारचे आहेत. एक तर विचारधन आणि प्रत्यक्ष धन. जी काही गोष्ट विचारधनाची आहे तिथं गुरुचं प्राबल्य असतं, तर ऐहिक सुख, चैन, विलासी आणि या सगळ्या काही गोष्टी आहेत प्राप्त करण्यासाठी शुक्राचा पाठिंबा लागतो. त्यासाठीच हे आपल्या विचार संपत्तीचं धन आणि प्रत्यक्ष धन याचं संवर्धन होण्यासाठी धनेश आणि सप्तमेश शुक्र ॲक्टिव्हेट होण्यासाठी स्वतःचा ट्रॅक सांभाळणं अतिशय महत्त्वाचं ठरणार. कारण तात्कालिक सुख आणि समाधान आणि कायमचे सुख आणि समाधान यातून स्वतः निवड आपल्याला करायची आहे. आजचा आराम उद्याची परवड ठरणार आहे, तर आजचं कष्ट पुढील आनंदाचं भांडवल ठरणार आहे. त्यामुळे प्राधान्यक्रम आपल्याला ठरवायला लागणार आहे आणि हा मार्ग स्वतःलाच चोखळायचा आहे. पंचमेश रवी आणि पंचमेश रवी जो आहे तो शैक्षणिक गुणांचं नेतृत्व करणारा आहे. म्हणजे आपल्या पंचमेश जो रवी आहे तो नेतृत्व करणारा ग्रह आहे, ग्रहांचा राजा आहे. त्याच्या जोडीला जो आक्रमक वृत्तीचा जो ग्रह आहे मंगळ, तो जर जोडीला जर असेल तर मात्र दुग्ध शर्कराच योग म्हणायला पाहिजे. तर आपला भाग्येश जो गुरु आहे तो आपला हा आनंद नेतृत्वाचा अतिशय द्विगुणित करणारा ठरणार आहे. अभ्यासाचे जे नियोजन बिघडू न देता घेतला असा शेवटपर्यंत नेण्यासाठी पंचमेश ॲक्टिवेट राहण्यासाठी स्वतः ॲक्टिव्ह राहणं गरजेचं ठरणार आहे. दशमेश आणि लाभेश हा आपला शनी आहे. तर शनीचा उत्तम सपोर्ट प्राप्त करण्यासाठी मुळातच यावर सध्याच्या काळात आपला शनी उत्तम आहे, त्यामुळं काळजीचं काही कारण नाही आहे. मात्र तो सपोर्ट जो आहे तो प्राप्त करण्यासाठी सर्व मळब, सर्व आळस, झटक्यातच कोणत्याही प्रलोभन प्रलोभनाला आणि आमिषाला बळी न पडता हाती घेतलेलं कार्य आपण तडीस नेण्याचा संकल्प करा, कारण केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. त्यामुळे शुभस्य शीघ्रम आणि आजच जे काही आहे ते ठरवा आणि एक एप्रिल ते एकतीस मार्च पुढचा आनंदात घालवण्यासाठी हा प्रथम आर्थिक वर्षातला पहिला महिना आपल्या आपल्यासाठी आपल्या ज्या गोष्टी पुढं साध्य करायच्या आहेत त्या पुढे नेण्यासाठी, त्या टिकवून ठेवण्यासाठी आणि पुढील आनंद द्विगुणित करण्यासाठी हा महिना अतिशय उत्तम. आपल्याला स्वतःलाच आत्मविश्वास अतिशय द्विगुणित ठेवून आपल्याला पुढे न्यायचा आहे. आमचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपण हा व्हिडिओ प्रथमच पाहत असल्यास सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल वाजवायला विसरू नका, जेणेकरून आमचे विविध व्हिडिओ आपल्यापर्यंत कोणत्याही स्वरूपात निश्चितपणे प्राप्त होतील. पुढच्या व्हिडिओच्या वेळी भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.